हे पाणी आता कमाल झाली ह्या पाण्याची. आता हे पार बघा आता पाणी. कपडे वाळाची सोय नाही ना. कमाल झाली हो पाण्याची आता हे. हा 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 बरं आहे.
बरं, नंबर द्या बरं मरोडीचा, त्याला पाठवतो व्हिडिओ.
हा सेट करतो मी. चार्जिंग आहे का?
चार्जिंग.
आळंदी पूर्ण पाणीमय झालेली आहे. बघा हे आळंदीतलं दृश्य, पूर्ण आळंदी सध्या पाण्याखाली आहे. आपण बघू शकता जिकडं तिकडं पाणीच पाणी. हा गेले वीस वर्षातून पहिल्यांदा या ठिकाणी एवढा पाऊस झाला. एवढ्या दुथडी वाहून जात आहेत पूर्ण. या ठिकाणी पण बघा, पूर्ण हे समोरचं ज्ञानेश्वरी मंदिर पाण्यात, इकडे येणार सिद्धबेटाकडे येणार रस्ता पण पाण्यात. आमची असणारी बदलापूरकर धर्मशाळा पूर्ण पाण्यात आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हे दोन्हीही पुलं पाण्यात आहे. हा एक पूल पाण्यात गेला. आता समोरचा जो दिसतोय आपल्याला जी जलपर्णी अडकलेली हिरवी, ते देखील या ठिकाणी पाण्यात आहे. बघू शकता आपण, अगदी पूर्णपणे या ठिकाणी पाणी गच्च झालेलं आहे. पलीकडच्या इंद्रायणी नगरमध्ये पाणी लोकांच्या घरात देखील गेलेले आहे. भयानक वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. हे बघू शकता, हे आमच्या गुरुकुलच्या खालचं पाणी, हे आपले मुलं पाणी आणायला चालले. या ठिकाणी पाणी संपली पूर्ण. ओला दुष्काळ ज्याला आपण म्हणतो तो आता या ठिकाणी सर्वत्र झालेला आहे. हे बघा, समोरच्या धर्मशाळेत देखील पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. आमची असणारी फोर व्हीलर सुद्धा या ठिकाणी सध्या पाण्यात उभा आहे. सर्वत्र पाणीच पाणी झाल्यामुळे काही या ठिकाणी पर्यायच उरलेला नाही. हे बघा, आतापर्यंत एवढं पाणी कधी कधी झालेलं नाही.
सगळीकडनं हातच झालं ना बाळा फक्त त्या पाण्यात आता. बस का? नीट काय थांब, बघू किती चांगलं दिसतंय.